एक मोठी बातमी समोर येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर यांच्याकडून शिवकुंज येथील कुलूप उघडण्यासाठी टाळाटाळ. किल्ले शिवनेरीवरील शिवकुंज येथील बालशिवबा आणि आई जिजाऊ यांचे दर्शन घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे किल्ले शिवनेरीवर नतमस्तक होण्यासाठी आले होते. शिवकुंज येथे दर्शन करण्यासाठी मनोज जरांगे पाटील गेले, मात्र त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने तेथील कुलूप उघडण्यासाठी टाळाटाळ केल्याचा आरोप सकल मराठा समाजाच्या बांधवांनी केलाय. जरांगे पाटील शिवजन्मभूमीमध्ये येणार म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाला त्याबाबतचा पत्रव्यवहार करण्यात आला होता. त्याची रीतसर परवानगी मागण्यात आली होती, त्याची पोच देखील त्यांनी घेतली होती. मग तरीही टाळाटाळ का करण्यात आली असा प्रश्न सकल मराठा बांधव विचारत आहेत. पाहुयात नेमकं काय घडलंय. सकल मराठा समाज बांधवांनी याबाबत अतिशय तीव्र शब्दात संताप व्यक्त केलाय. आमचे प्रतिनिधी सौरभ गुंजाळ यांनी घेतलेला हा आढावा पाहुयात.
उघडलं नाही. ते बोलले ह्या डिपार्टमेंटच्या चावी आहे, त्या डिपार्टमेंटच्या चावी. का बरं असं?
उघडलंच नाही.
उघडलंच नाही लास्ट पर्यंत. त्या जो बाजूला पोलीस होता तो बोलला फक्त मला रूमची चावी दिली. सकाळपासून कमसे कम आम्ही 20 ते 25 फोन केले आतापर्यंत.
दोन मिनिटं, 2 मिनिटं.
आज पहिल्यांदा असं घडलं की शिवकुंज उघडलं नाही. एवढा मोठा माणूस मेसेज काय जाईल सार्वजनिक बांधकाम विभागात? आगळे साहेबांना फोन लावा.
तर साहेब, आपलं PWDचा फार भोंगळ कारभार चालू आहे इकडे आगळे साहेबांचा.
हॅलो.
इथे आज आपले संघर्ष योद्धा मराठा क्रांती मोर्चाचे जरांगे पाटील साहेब आलते, तर तिथं आम्हाला आपले जे शिवनेरी गडावर गेल्यानंतर नतमस्तक होण्यासाठी मासाहेब जिजाऊंचं जिथं स्टॅच्यू आहे, बाल शिवबा आहे, तिथले आम्हाला चावी दिली नाही आणि उघडून पण दिलं नाही.
अहो, शिवकुंज उघडलंच नाही. शिवकुंज इमारतीचं उघडलंच नाही. मी कार्यकर्ता आले तिथे. मानेचं होतं का
आणि आम्ही लेटर पॅडवर पहिले अगोदर त्यांना
पाटील साहेबांना फोन केला का?
पत्रव्यवहार केलाय.
पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे,
पाटील साहेबांना फोन केला.
5 मिनिटात करतो जरा काय.
तर आम्हाला उघडून दिलं नाही ते.
अरे करतोय 5 मिनिटामध्ये.
मग ना इथं काय झालंय मराठा समाजामध्ये, इथं आता आम्ही 200-250 लोक इथं आलोय ऑफिसमध्ये, सगळे नाराजी व्यक्त झाली ना. नाही तर मग तुम्ही बंदच करू नका, 10 ते 5 उघडं ठेवा.
नाही, वरती बंदच असते. वरचे म्हणताय ना?
वरती किल्ल्यावर शिवकुंच
हा, किल्ल्यावरचं पण बंदच असते.
अहो पण ज्यावेळेस आमचा काही कार्यक्रम असेल ना तर जो तो पत्रव्यवहार करतो ना, पत्रव्यवहार केल्यानंतर ते 10 मिनिटासाठी उघडलं जातं ना. तुम्ही का नाही उघडलं आज? आम्हाला हे म्हणायचंय.
अगोदर दिलेलं होतं का तसं काय?
दिले, आमच्याकडे पोच आहे.
सगळं दिलेलं आहे. जन्मस्थळ उघडलं गेलं, शिवकुंज का नाही उघडलं गेलं? मग पुरातत्व विभागावाल्यांनी उघडलं ना, PWD वाल्यांचं काम आहे ना उघडायचं.
हा, ठीक आहे. ठीक आहे, ठीक
बरं त्यांनी 4 वेळा सांगितलं चावी दिली. बरं चावी कोणाका दिली? तुमचा माणूस आजारी आहे मान्य आहे, तुमचं काम आहे ना. बरं ठीक आहे, पत्रव्यवहार जरी नसन झाला तर तुमचं काम होतं ना की आम्हाला फोन करू किंवा.
साहेब, या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचा सगळा भोंगळ कारभार चाललेला आहे. आजपर्यंत मराठा समाज सहन करतोय. पुढे आहे ना 2 महिन्यावर शिवजयंती आलेली आहे. जर असाच जर भोंगळ कारभार असेल तर मराठा समाज गप्प बसणार नाही.
नाही, तसा काही प्रसंग येणार नाही, मी विचारतो त्यांना काय.
पण सर आजपर्यंत कसं नाही झालं, आजच का झालं?
काय आलं, उद्रेक झाला आमचा साहेब. आम्ही आजपर्यंत सहकार्य करतोय, पण आता इथून पुढे मग सहकार्याची अपेक्षा आमच्याकडनं करू नका.
नेहमी चांगलं सहकार्य असते तुमचं सगळं किल्ल्यावर, उलट चांगले कार्यक्रम होतात.
माफी मागा जाहीर म्हणावं.
जे आगळे साहेब आहे त्यांनी माफी मागितली.
हा, कोण आहे, कोणाला फोन करा?
ज्यांच्याकडे
पाटील.
नाही, काय होतं माहिती
दिलं होतं त्यांनी जाहीर माफी मागायची मला समाजाची.
काय तोंडात दिसन तिथं काढा भाषा.
का, हे आता काय झालं, सगळे नाराजी झाली समाजामध्ये.
बाहेर घे, बाहेर घ्या, बाहेर घ्या.
शिवनेरी गडावर संघर्ष योद्धा मराठा क्रांती मोर्चाचे जरांगे पाटील या ठिकाणी आले असता शिवनेरी गडावर गेल्यानंतर जन्मस्थळी नतमस्तक झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरण नतमस्तक होऊन या ठिकाणी पुन्हा परतीच्या प्रवासावर शिवकुंज या ठिकाणी आल्यानंतर आम्ही 3 दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्रव्यवहार केला होता की आम्हाला शिवकुंज 10 मिनिटासाठी उघडण्यात यावं, दर्शन त्यांना नतमस्तक त्या ठिकाणी मासाहेब जिजाऊ आणि बालशिवबाच्या प्रतिमेवर नतमस्तक व्हायचं आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी पत्रव्यवहारसुद्धा करून आज कुठल्याही प्रकारचं सार्वजनिक बांधकाम विभागाने या मराठा समाजाला कुठलाही पाठिंबा दिलेला दिसत नाही. त्यांनी त्या ठिकाणी तसंच बंद ठेवलं. त्या ठिकाणी जे काका आहेत त्यांना आम्ही फोन केला, पण ते सुट्टीवर होते. त्यांनी सांगितलं माझ्या नंतर जे आहेत त्या ठिकाणी आगळे साहेब म्हणून या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा त्याची पाठपुरावा किंवा पूर्तता केलेली नाही आहे. या ठिकाणी बाहेरून येणारे पाहुणे नाराज होऊन या ठिकाणून गेले आहेत. आणि या सार्वजनिक बांधकाम विभागाचा आमच्या सर्व सकल मराठा शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. यापुढेही जाहीर निषेध करणार आणि याच्यापुढे आम्ही सकल मराठा शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागात सांगण्यात येत आहे की 10 ते 5 शिवकुंज येणाऱ्या पर्यटकांसाठी, येणाऱ्या शिवभक्तांसाठी त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी सुरू ठेवण्यात यावा ही विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय. आगळे साहेबांचा फोन स्विच ऑफ लागतोय आणि दुसरा जो नंबर आहे त्याच्यावर आम्ही कॉल केला तर ते उचलत सुद्धा नाही आहे. त्यांचे जे पाटील साहेब आहे, ही जे आहेत पाटील साहेब, त्यांच्याशी माझी आत्ता बोलणं झालं तर पाटील साहेब पण बोलले मी आगळे साहेबांशी चर्चा करून मी सांगतो की त्या ठिकाणी तुम्ही लेटर दिलं होतं का नाही, त्याची आमच्याकडं त्याचं हे पण आहे, ट्रू कॉपी पण आहे, अटेस्टेड पत्रव्यवहाराचं सगळं अटेस्टेड पण आहे. तरीसुद्धा जर असं जर सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासकीयांचं जर भोंगळ कारभार असेल तर जनतेने काय दाद मागणार?
तुमचं काय मत आहे, हा जाणीवपूर्वक केलेला प्रकार आहे?
100% जाणीवपूर्वक. इथं अख्ख्या गावाला, अख्ख्या तालुक्याला कळतंय की जरांगे पाटील या ठिकाणी संघर्ष योद्धा या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये येत आहे, जुन्नरमध्ये येत आहेत. हां, आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला माहीत नाही, आर्कॉलॉजीला माहिती आहे, पुरातत्व विभागाला माहिती आहे, फॉरेस्टला माहिती आहे, डिपार्टमेंटला माहिती आहे, पोलीस डिपार्टमेंटला माहिती आहे, सगळ्या सुसज्ज आहेत. सगळ्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला, सगळे आमच्याबरोबर त्या ठिकाणी ड्युटीला होते, आम्हाला सहकार्य केलं. फक्त सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं आम्हाला कुठलंही सहकार्य करण्यात आलेलं नाही. त्यामुळं आम्ही सकल मराठा शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचं जाहीर निषेध करतोय की आगळे साहेब आज या ठिकाणी नाही आहे, नाहीतर त्यांना आमचा उद्रेक कळाला असता.
माफी.
त्यांनी सकल मराठा समाजाच्या <clears throat> सर्व शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याचे जाहीर माफी मागण्यात यावी, नाहीतर मग जो उद्रेक होईल त्याला मग त्यांनी सामना करावा.
आणि एक आम्ही सकल मराठा समाज शिवजन्मभूमी व सर्व शिवभक्त, म्हणजे ते महाराष्ट्रातलीच नाही की तालुक्यातील नाही, सर्व महाराष्ट्रातील यांची एक अपेक्षा असते की ज्यावेळेस आम्ही शिवनेरी गडावर येतो जन्मस्थळापाशी, तर ते जन्मस्थळ उघडं पाहिजे, आम्हाला तिथं नतमस्तक होता आलं पाहिजे. ज्या ठिकाणी तुम्ही सकाळी शिवनेरी किल्ला चालू करता आणि ज्या ठिकाणी 6 वाजता गेट बंद करता, तर तुम्ही शिवकुंज आणि जसं शिवाईदेवीचं मंदिर चालूच असतं, कधी जा दर्शन तुम्हाला भेटतं, जन्मस्थळाचं दर्शनच भेटत नाही. तर आपण शिवनेरी किल्ल्यावर येऊन उपयोग काय?
पर्यटकांची नाराजी आहे.
ज्या जन्मस्थळाचं दर्शनच नाही झालं तर त्याचा फायदा काय? मग एवढा लांबवरनं लोक येतात. तर आमची सर्वांना विनंती आहे, सर्व शिवभक्त आणि सकल मराठा समाज शिवजन्मभूमी जुन्नर तालुका यांच्या वतीने अशी विनंती आहे.
इतके वर्षही पापडे साहेब हे बंद होतं, आजच नक्की तुम्ही चालू करण्याची मागणी का करताय?
आम्ही प्रत्येक वेळेस मागणी केलेली आहे, पण ते त्यांचे कारणं सांगतात की हे पुरातत्व विभागाच्या अंडर आहे, PWDच्या अंडर आहे, त्यांचा काही टायमिंग असतो, ते चालू करता नाही येत, याला काही कारण आहेत.
नाही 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 नाही
हे प्रत्येक वेळेस मागणी करतात, प्रत्येक वेळेस असे झालेले आहे.
म्हणजे वारंवार दिशाभूल केली जाते.
आम्हाला प्रत्येक वेळेस पत्र व्यवहार करायला लागतो.
चेतनजी, या अगोदर पण सांगतो की हे एक झालं, हे 4.25 वर्ष झालेलं आहे. मी त्या पाठपुराव्यामध्ये आहे. 4.25 वर्षापासनं त्या ठिकाणी ते जे मेन गेट आहे ते बंद करण्यात येतं. अगोदर जी जाळी होती आतमध्ये, ती जाळी पॅक असल्यामुळं ते ओपन होतं. मग ती जाळी काढून टाकल्यामुळे त्या ठिकाणी आता ते मेन गेटसुद्धा बंद आहे, नाहीतर आम्हाला आतमध्ये जाऊन दर्शन घेता येत होतं. तर याचं 4.25 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय, प्रत्येकाला सांगतोय की ती पुन्हा जाळी लावा, जेणेकरून आम्हाला येणाऱ्या पर्यटक असतील, शिवजन्मभूमीतले असतील किंवा महाराष्ट्रातील असतील, देशातले असतील, त्यांना त्या ठिकाणी नतमस्तक होता येईल. हा सगळा सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार चाललेला आहे. कोणाचे कुठे शिवनेरी गडाकडे लक्ष नाही आहे, फक्त निधीच्या मागे लागतात आणि सगळा भोंगळ कारभार करतात.
तालुक्याचे आमदार काय करतात?
तालुक्याचे आमदार या ठिकाणी सकाळी होते, पण त्यांच्या कानावर ही बातमी गेली नाही, गेली नसावी.